रामकृष्णांचा स्वभाव कसा होता? तर जे कोणी आध्यात्मिक महापुरुष असतात किंवा जे परमतत्वाला प्राप्त झालेले असतात त्यांच्या स्वभावाच्या बद्दल एकच शब्दात सांगता येतं, ते म्हणजे प्रेम, प्रेमाचा सागर असतात. आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे या प्रेमाच्या सागरात असल्यामुळे ते सर्वांना आपल्यात सामावून घेत असतात. त्यांना म्हणजे आता रामकृष्ण परमहंसांच्या जीवनात काही अशा अद्भुत गोष्टी आहेत, चमत्कार असतील, पण विवेकानंदांच्या जीवनात कुठल्याच प्रकारे त्यांनी चमत्कार फार केले नाही आणि रामकृष्ण परमहंसही ते चमत्काराच्या फार विरोधात होते. पण व्यवहार आणि त्या व्यवहारातनं आत्मीयता, प्रेम याचं इतकं मोठं गारूड ते त्या तरुणाच्या समोर किंवा त्या सगळ्या आपल्या जमलेल्या भक्तमंडळींसमोर करत जाणवून देत असतात की त्या प्रेमाने सगळे त्यांना वश झालेले असतात. आणि त्याच्यामुळे विवेकानंद आणि रामकृष्णांचा स्वभाव काय, तर रामकृष्ण परमहंस हे खूप खूप चिकित्सक होते. त्यांनी आध्यात्मिकपणे त्या परिपूर्णतेला गेलेले असल्यामुळे स्वाभाविकपणे त्यांना सर्व ज्ञात होतं, पण त्यांना प्रत्येक गोष्टीला तर टप्पे माहिती होते, म्हणजे कुणाला किती दिलं पाहिजे. जसं आपण एखाद्या घरी जेवायला आलो की अरे बाबा पोटापुरतं खा, टाकून देऊ नको असं आपण म्हणू शकतो. तसं कुणाला किती दिलं पाहिजे हे वाढणाऱ्यालाही कळलं पाहिजे. त्यामुळे ते परमहंसांना माहिती होतं रामकृष्णांना कुणाला किती आणि कुठल्या कुठल्या टप्प्यात कुठल्या कुठल्या व्यक्तीचा विकास करत न्यायचा याचं या महापुरुषांकडे विजन असतं.